नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत. मी दत्तात्रय सूर्यवंशी. महाराष्ट्र शासनाने वेस्ट टू best ही संकल्पना राबवलेली आहे. याचं मुख्य कारण म्हणजे टाकाऊपासून टिकाऊ या वस्तू तयार करणं आणि पर्यावरणपूरक असा प्रकार आहे. आणि अनेक तुम्ही पाहिलं असेल की आज सदनिका घेतात, परंतु त्याला टेरेस फ्लॅटसुद्धा असतात आणि मोकळ्या जागा असतात, परंतु तिकडे वृक्ष लागवड करणं हे अनेकांना शक्य होत नाही. परंतु शासनाने एक तो धोरण आखलं, ते म्हणजे टेरेस प्लांटेशन. आणि मुळात म्हणजे देशामध्ये पहिलं असं ठाणे जिल्ह्यातलं एक माहिती संपर्क कार्यालय, त्याच्यामध्ये टेरेस प्लांटेशनला पहिलं देशात एक नाव आलेलं आहे. आणि त्याच्या प्रामुख्याने म्हणजे सानप सर आणि कट्टी सर यांनी विशेष म्हणजे तिथे फार मोठं मेहनत घेतलेलं आहे. आपण के सोमय्या कॉलेजचे तुम्ही प्रिन्सिपल आहात आणि सर्व विद्यार्थी आज या ठिकाणी या प्लांटेशनमध्ये जमा झाले. सर, काय सांगाल ही प्लांटेशन पाहिल्यानंतर?
नमस्कार, माझं नाव डॉक्टर किशन पवार. मी KJ Somaiya College of Arts and कॉमर्सचा principal आहे. आमचं कॉलेज आहे तसं घाटकोपरला, पण आम्ही ठाण्यामध्ये हे प्लांटेशन करत आहोत. कट्टी सर आहेत, सानप सर आहेत इथले संपर्क अधिकारी, आणि आमचे NSS programme officer Amol sir आणि द्विवेदी सर यांनी माझ्याकडे ही कल्पना आधी घेऊन आले की अशा पद्धतीनं आपल्याला इथे टाकाऊतून टिकाऊ, वेस्ट टू best असं एक प्रोजेक्ट आहे आणि टेरेस गार्डनिंगचं ते प्रोजेक्ट आहे. आम्ही ते पाहिलेलं आहे. अतिशय उत्तम, विद्यार्थ्यांनीही शिकलेलं आहे आणि ते डेव्हलपही केलेलं आहे. हे कट्टी सरांच्या मार्गदर्शनामुळे शक्य झालेलं आहे. मला इथे हे सांगायला आवडेल की मुंबईसारख्या शहरामध्ये जागा नाही आहे. जिथे काही जागा अवेलेबल आहे तिथे रस्ते झालेले आहेत, फुटपाथ आहेत किंवा घरं आहेत. अशा ठिकाणी विद्यार्थ्यांना निसर्गाशी जोडणं आणि निसर्गाचं त्याच्यातून कल्याण करून घेणं हे अतिशय आवश्यक गोष्ट आहे. झाडं तुटत आहेत हे आपल्याला सर्वांनाच माहिती आहे, पण हे बोलण्यापेक्षा त्याच्या बाबतीत काहीतरी आपण केलं पाहिजे, त्या दृष्टीने काहीतरी करायला हवं. हा विद्यार्थ्यांवर संस्कार होणं आवश्यक आहे आणि मुंबईसारख्या ठिकाणच्या विद्यार्थ्यांवर तो होणं तर अतिशय आवश्यक आहे. गावाखेड्यांनी जागा असते पण झाडं लावणारे नाही आहेत. मला असं इथून सांगायला आवडेल की झाडं जगली तरच आपण जगू, झाडं नाही राहिली तर आपणही नष्ट होणार, यामध्ये काहीही दुमत नसायला पाहिजे. म्हणून माझी विनंती आहे सर्वांना की काहीही झालं तरी झाड तोडू नका. तुम्हाला कळणार नाही, तुम्हाला झाड, मी शेतकऱ्यांना विशेषतः बोलतो इथून, की तुम्हाला झाड दिसलं की त्याच्यावर वानरं येतात, माकडं येतात, पाखरं येतात आणि तुम्हाला त्याचा कदाचित बऱ्याचदा त्रास होतो, म्हणून ते झाड अख्खं तुम्ही तोडून टाकता. कधीकधी झाड तोडणारी लोकं येतात, थोडेफार पैशाची लालूच दाखवतात, झाडं तोडून जातात. सगळी जमीन सपाट व्हायला लागली आहे. त्या झाडाचं तुम्हाला काय मिळतं ह्याच्यापेक्षा ते झाड निसर्गाला काय देतं तुम्ही याचा विचार करा. एक पहा, जिथे हिरवळ असते ना तिथे लक्ष्मी असते, लक्षात ठेवा. जिथे हिरवळ असते तिथे लक्ष्मी असते. म्हणून हिरवळ जपा, झाडं जपा. धुऱ्या बंधाऱ्यांनी भरपूर जागा असतात, तिथे भरपूर झाडं लावा तुम्ही. फक्त त्याला 2 वर्ष जपायचं आहे, त्याच्यानंतर ते झाड स्वतः तुम्हाला जपेल.
शहरांमध्ये जागा राहिलेल्या नाहीत, लोक तरसत आहेत, अक्षरशः टेरेसवर करतायत. तुम्हाला मी सांगतो, विसरू नका, येणाऱ्या 50 वर्षामध्ये तुम्ही बघा, लोक फ्रीजमध्ये शेती करायला लागतील घरामध्ये. शेतीची अशी वाईट अवस्था झालेली आहे की फ्रीजमध्ये शेती करावी लागेल तुम्हाला जगायचं असेल तर. ही वेळ येऊ नये जर वाटत असेल ना, तर आपण निसर्गाशी जेवढे जोडले जाऊ तेवढे उत्तम आहे. माझा प्रयत्न हाच होता की आमच्या विद्यार्थ्यांना, मुंबईतले विद्यार्थी आहेत, शहरात राहतात, यांना शेतीशी जमिनीशी यांची नाळ जुडायला पाहिजे, पण हे इथून एवढ्या दूर शक्य नाही. पण आमचे NSS officer आणि अमोल भोसले सर आणि आमचे द्विवेदी सर इथे आहेत, कट्टी सर सरांख्या लोकांची मदत घेऊन त्यांनी हे विद्यार्थ्यांपर्यंत घेऊन आलेले आहेत. आणि याला आमच्या विद्यार्थ्यांनी नाव दिलेलं आहे ऑपरेशन बियॉन्ड. हे बियॉन्ड जे आहे पलीकडचं ऑपरेशन, म्हणजे हे ऑक्सिजनच्याही पलीकडे, जमीन जोपासण्याच्याही पलीकडे, स्वतःला संतुलित करून स्वतःचा काहीतरी त्याच्यामधून पर्सनॅलिटी घडवण्याचा हा प्रयत्न आहे. मी तुम्हाला विद्यार्थ्यांनासुद्धा इथून एक सांगू इच्छितो, बाळांनो, तुम्ही जर एक झाड लावलात आणि ते एक झाड जर वाढवलात तर तुम्हाला डिप्रेशनसारख्या बिमाऱ्या होणार नाहीत. हे मी तुम्हाला लिहून गॅरंटीनं सांगतो आणि अभ्यास करून बोलतो आहे मी. तुमच्या माहितीसाठी सांगतो, डॉक्टरांकडे जेव्हा डिप्रेशनचे पेशंट जातात तेव्हा डॉक्टर त्यांना सांगतात, एक तर पेट अडॉप्ट करा, म्हणजे एखादं कुत्र्याचं पिल्लू किंवा एखादं मांजरीचं पिल्लू तुम्ही अडॉप्ट करा, किंवा एखादं घरामध्ये झाड लावा आणि त्या झाडाची जोपासना करा, तुम्ही डिप्रेशनच्या बाहेर याल. एवढी ताकद असते यांच्यामध्ये आणि आपल्याला समजायला हवं. मी कट्टी सरांचा इथून धन्यवाद मानतो या ठिकाणी की तुम्ही आमच्या विद्यार्थ्यांवर हा संस्कार घेतलेला आहे, टाकलेला आहे आणि हे आपलं रिलेशन पुढे राहील अशी अपेक्षा करतो. Thank you very much. धन्यवाद.
सर, एक थोडासा अनुभव कोरोना काळामध्ये आला. कोरोना काळात आपण 3-4 वर्ष घालवले आणि त्यावेळेला प्रत्येकाला ऑक्सिजनची गरज भासली. ही ऑक्सिजन कुठून मिळतं तर ते झाडांपासून मिळतं, याची जाणीव कोरोना काळानंतर झाली.
ऑक्सिजनच्या वाचून लोक मेले त्यावेळेस. ऑक्सिजन लोकांना भेटला नाही. ऑक्सिजन न भेटल्यामुळं कितीतरी पेशंट्स मेले. ऑक्सिजन पुरवठा आपल्याला कमी पडत होता. हा ऑक्सिजन जो प्युअर ऑक्सिजन असतो तो वातावरणात नसतो. आपण जो श्वास घेतो हार्डली 20 ते 25% ऑक्सिजन असतो, बाकी सगळं बाहेरच सोडतो आपण. हे जर वाढवायचं असेल, हे जेवढं वाढवाल तुम्ही एक जापानमधली जर पाहाल तुम्ही तर जापानमधले लोक जगतात कशामुळे? कारण ते शेतामध्ये जगतात, ते झाडांमध्ये जगतात. हे आपल्याला समजायला पाहिजे. आपण हे कधी समजणार आहोत? नुसते पुस्तकी ज्ञान वाटून जमणार नाही. We have to understand the seriousness of the thing.
NSSच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना तुम्ही घडवत असता आणि त्याचबरोबर पर्यावरणपूरक आणि झाडांची लागवड केल्यानंतर कशा पद्धतीने ऑक्सिजन मिळतो हे आजच्या NSSच्या माध्यमातून तुम्ही विद्यार्थ्यांना कशा पद्धतीने समजावून सांगण्याचा प्रयत्न करत आहात?
कसं आहे ना आता की शहरातल्या मुलांना जे ट्री प्लांटेशन आपण म्हणतो, आता NSSच्या माध्यमातून ट्री प्लांटेशन एक मेजर ॲक्टिव्हिटी असतेच, पण ती ट्री प्लांटेशन नुसतंच प्लांटेशन करून तिथून निघून जाणं असं नाही आहे, असं नाही झालं पाहिजे. म्हणून ह्या वर्षी आम्ही थोडासा कट्टी सरांना भेटलो की सर, मला काहीतरी वेगळ्या प्रकारे ट्री प्लांटेशन करायचं, की नुसतंच झाड लावून आम्हाला यायचं नाही, कारण मुंबईचे विद्यार्थी आहेत, त्याच्यामध्ये त्यांचे प्रोफेशनल कोर्सेस, अजून काहीतरी कमिटमेंट असतात, लेक्चर्स असतात, त्याच्यामुळे हे करता येत नाही. आम्ही पहिलं ठाण्याच्या पुढे ट्री प्लांटेशन करत होतो कर्जत या साईडला, आणि परत त्या लावलेल्या झाडांना परत जायला बघायला आम्हाला वेळ नसतो, कारण ते मी एक दिवसाची ॲक्टिव्हिटी करून येतो. मग असं आम्हाला मुलांसाठी असं काहीतरी करायचं होतं वेगळं की की त्यांच्यामधून मुलं काहीतरी लाँग टर्म विचार करतील, काहीतरी आउटपुट ओरिएंटेड ॲक्टिव्हिटी व्हावी. जरुरी नाही की आपण 100, 1000, 500 झाडं लावावी, एक झाड लावा आणि त्यातनं काहीतरी शिका. तर हे कट्टीन सरामुळे आम्हाला ती एक संकल्पना हां, ही योजना कळाली आम्हाला आणि मी सगळ्या माझ्या फौजेला घेऊन आलो इथे की आपल्याला डोंगरात जायची गरज नाही आहे, छोट्या जागेत पण आपण काहीतरी वेगळं काहीतरी करू शकतो आणि हे बियॉन्ड असू शकतं. हे आज आमच्या मुलांना शिकायला मिळालं आणि thanks to Sanap sir, त्यांच्यामुळे आम्हाला जे इन्फ्रास्ट्रक्चर आणि त्यांची जी मदत जी मिळाली, त्यांच्याकडून जे मोटिवेशन मिळालं, त्याच्यामुळे सगळं शक्य झालं. आणि प्लस आमचे सर आमच्या पाठीशी नेहमी उभे असतात. त्यांनी आम्हाला ग्रीन सिग्नल नेहमीच, ग्रीन NSS म्हटलं की ते ॲक्च्युली ते स्वतःही NSSचे प्रोग्राम ऑफिसर होते एकेकाळी, त्याच्यामुळे त्यांचं NSSसाठी खूप मोठं प्रेम आहे आणि त्याच्यामध्ये ते नेहमी आम्हाला सपोर्ट करत असतात आणि मुलं यातून खूप शिकत आहेत. जसं कट्टी सर बोलले की ट्री प्लांटेशन तुम्हाला काय शिकवतं, काय देतं, पर्सनल बेनिफिट्स काय आहेत, तर त्यांनी एक गोष्ट सांगितली की पेशन्स जी एक आजकालच्या विद्यार्थ्यामध्ये नाही आहे. एक झाड कसं वाढतं हे मुलांना जेव्हा कळतं की रातोरात ही गोष्ट होत नाही, एक झाड वाढायला किती वेळ लागतो हे जेव्हा तुम्ही रोज बघता त्याकडे, तेव्हा कळतं तुम्हाला की आपल्याला पण आयुष्यामध्ये तो पेशन्स हवा आहे आणि ती स्थिरता हवी आहे, तरच काहीतरी आपण काहीतरी नवीन करू शकतो.
धन्यवाद सर. आता इथे विद्यार्थी आहेत.
सरांचं बोलणं झालं झालं. All NSS volunteers ready? NSS clap for Doctor Kishan Pawar sir, Anand sir and Amol sir.
या ठिकाणी ठाणे जिल्ह्यामध्ये जे माहिती संपर्क कार्यालय, या ठिकाणी सर्वांचे हे जे विद्यार्थी आहेत हे सोमय्या कॉलेजचे विद्यार्थी आहेत आणि हे शहरात राहिलेले विद्यार्थी आहेत आणि शहरात राहिल्यामुळे कॉलेज, शिक्षण आणि घर हा जो समन्वय असतो त्याच्यामुळे झाडांशी त्यांचा संबंध फार कमी येतो. परंतु आज विद्यार्थी आहेत, त्यांनी सकाळपासून या ठिकाणी वृक्ष लागवड केली आणि त्याचं महत्त्वसुद्धा त्यांनी जाणून घेतलं. काय सांगशील, आज या ठिकाणी तुम्ही आलेला होता, विद्यार्थिनी विद्यार्थी या ठिकाणी आलेले, आज चांगल्या वातावरणामध्ये आपण या ठिकाणी वृक्ष लागवड केलेली आहे, संगोपन, पर्यावरणपूरक आणि वेस्ट टू best, काय सांगशील?
आमचा या 2 दिवसाचा कॅम्प होता. पहिल्या दिवशी मी येऊ नाही शकले, कारण काही दुसऱ्या कामामुळे. पण आज मी आली, मला खूप आनंद वाटला आणि आमचे व्हॉलेंटियर्स एवढी मेहनत करतात, मला खूप आवडलं. आम्ही पण ट्राय करत होतो की आम्ही करावं पुढे आणि आम्ही अजून प्रयत्न करणार की फक्त इथेच नाही, खूप ठिकाणी ट्री प्लांटेशन करावं आणि सगळ्यांसोबत असं जुळून राहावं.
संकल्पना यहाँ किया गया था कि पर्यावरण पूरक की, आपको क्या लगा ये देखने के बाद?
हमने जो 2 दिन काम किया है, मैं कल भी था, आज भी हूँ। आज थोड़ा कम काम था कंपैरेटिवली, लेकिन कल जो काम किया, कल कट्टी सर ने हमें जो गाइडेंस किया, उसमें हमें एक चीज़ समझ में आती है कि झाड़ लगाना is not the only thing. झाड़ कहाँ लगा रहे हैं, कैसे लगा रहे हैं, everything matters. सो छोटी छोटी चीज़ों का कितना बड़ा इम्पैक्ट हो सकता है, ये हमें सर की वजह से, सर की बातों की वजह से पता चला। हमें जो भी यहाँ पे सीनियर्स प्रेजेंट थे, सबने इतना अच्छा सपोर्ट किया, उसकी वजह से ऐसा लगा ही नहीं कि हम ये नहीं कर सकते। जो चीज़ें हम पहले नहीं कर सकते थे, आज हम वो कर पा रहे हैं, thanks to everyone present here.
Just have to give your views on this activity. How are you feeling?
Okay.
And first of all, you introduce yourself, your country, and the year you took admission in our college.
All right. Okay. Good afternoon. My name is Alaji Madiu Jalo. I am a Gambian and I recently joined Somaiya College. Yeah, like last week on 30th. Yeah, I also joined the NSS Club because it is a great association. I have been learning a lot and experiencing differently. So the NSS Club, it is a great association. It teaches about agriculture. It teaches about ability enhancements, like how to do certain activities beyond activities that are not taught in class. So I have been exposed to many things so far, like that are things that are related to agriculture. Yeah, so that's what I have to say.
My name is Joshua Chihana. I'm a Malawian, which is the southern part of Africa. I got admitted in this year, 2025. And today we were planting trees, which have a global impact. And for us to do this, we had to work as a team. So for us to make global impacts, we need to work together. Yeah, that's what I want to say to the people. Thank you.
Great.
मी आज तुम्हाला एक्सपिरियन्स सांगेल हे ट्री प्लांटेशनचं आणि आम्ही इथे येऊन हे 2 दिवस काय केले. तर स्टार्टिंगमध्ये आम्ही जेव्हा आले, आम्ही खूप वेगळे वेरियस स्कीम्स बघितले होते जे महाराष्ट्र शासन आपल्याला प्रोव्हाइड करतात आणि ते स्कीम्स बघून आम्हाला माहिती पडलं की ते स्कीम जस्ट not scheme आहे ते, की आपल्याला तिथून खूप वेगळे वेगळे काही चीजे लर्न करायला भेटतात, की आपल्याला नुसतं एकच चीज नाही विचार करावे लागतं, बट एक चीजतून दुसरे दुसरे चीजे पण येतात. It's like तुम्हाला बाहेरचं पण विचार करावे लागतं, थोडं एक्सपॅन्ड करावे लागतं आपलं रिसर्च, की लाईक आता आपण झालं एन्व्हायरमेंटबद्दल.
तर वुमेन एम्पॉवरमेंट, एन्व्हायरमेंट, आपण जे पण काही करतो ते सगळं एन्व्हायरमेंटला अफेक्ट करते. तर त्याच्यामुळे महाराष्ट्र शासनाने पण खूप सगळे स्कीम्स दिले आहेत जे आपल्याला अवेअर व्हायला पाहिजेत. तेच माझं सांगणं आहे की आपण सगळ्यांना माहीत व्हायला पाहिजे. जय हिंद, thank you.
Okay.
माझं नाव राधिका सुरेखा दत्तू वैरागर. I am a student volunteer in NSS from KJ Somaiya College of Arts and Commerce. आम्ही जेव्हा हा प्रकल्प आणला सरांकडून की आम्हाला ट्री प्लांटेशन करायचं, तर त्याचं काहीतरी इम्प्लिमेंटेशन पण झालं पाहिजे, तर त्याप्रकारे आम्हाला त्यांचं टेरेस गार्डन आणि ह्या ॲक्टिव्हिटीबद्दल कळालं. त्यानंतर जेव्हा आम्ही गेलो तर सरांनी आम्हाला एक छोटीशी ॲक्टिव्हिटी करवली. महाराष्ट्र शासनाच्या अंतर्गत जे काही स्कीम्स आहेत त्या प्रकार प्रकारच्या स्कीम्स आम्हा व्हॉलंटियरकडून त्यांनी वाचून घेतल्या, समजून घेतल्या आणि आपण एक यूथ म्हणून त्याच्यामध्ये काय कॉन्ट्रीब्यूट करू शकतो, काय अवेअरनेस करू शकतो ते आम्ही शिकलो. माझ्यासाठी जी स्कीम होती ती कृषी विभाग मंत्रालयापैकी पुण्यश्लोका अहिल्यादेवी होळकर रोपवाटिका योजना होती. त्याच्यामधले घटक आणि त्याला आपण कसं काही लोकांपर्यंत पोहोचू शकतो ते सगळं आम्ही शिकलं, की कसं एक शेतकरीच्या वरचं फायनान्शियल बर्डन कमी होईल. आणि हे सगळं शिकताना सरांनी आम्हाला जसं झाडांबद्दल सांगितलं की ते कुठे आपण लावतो हे सुद्धा मॅटर करतं. तर जसे झाडं प्रत्येक दिशांमध्ये उगतात, प्रत्येकीकडे त्यांचे मूळ, त्यांच्या फांद्या लांबत लांब जातात, आपल्यालाही प्रत्येक डायरेक्शनमध्ये ग्रो केलं पाहिजे आणि त्यांच्याकडून खूप काही शिकण्यासारखं आहे. So I would really like to thank Katti sir and Manoj Sanap sir for giving us this opportunity, and of course the backbone of our unit, Amol Bhosale sir, and हमारे प्रिंसिपल सर जो हमेशा हमें सपोर्ट करते हैं हमारे इनिशिएटिव्स में. Thank you so much.